हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही रेडी होऊन निघालो होतो बाहेर जाण्यासाठी. कियान खूप बोर झालेला होता. आहोंना म्हणलं आज मीच गाडी चालवणार, माझी खूप इच्छा झाली गाडी चालवण्याची. पाऊस एवढा पडतोय, कुठे जाणार? मग शेवटी गेलो रिलायन्स मॉलमध्ये. कियानलाही मॉलमध्ये फिरायला खूप आवडतं, तर गेलो आणि मध्ये एंटर करताच एवढ्या फेस्टिव्ह वाईब्स आल्या ना, तर खूप छान सजवलेलं होतं सगळीकडे. असं दिवाळीचा लुक वाटत होता, असं वाटत होतं की उद्याच दिवाळी राहणार. दिवे वगैरे एवढ्या छान छान गोष्टी आलेल्या होत्या. हे तोरण तर मला खूपच आवडलेलं होतं आणि दिवे पण खूप सुंदर होते. मी माझ्या डोक्यामध्ये ठरवून ठेवलेलं होतं आपल्याला काय काय घ्यायचं आहे. आणि मग गेलो आणि इथे ना ऑफरसाठी म्हणजे गिफ्ट्स देण्यासाठी ठेवलेले होते, म्हणजे कस्टमरला अट्रॅक्ट करण्यासाठी. आणि तुम्हाला मोती साबण बघून काही आठवलं का? माझी तर खूप म्हणजे एक्सायटेड असायचे मी दिवाळी आली की मोती साबण, आणि त्या मोती साबणाने सगळ्यात अगोदर मीच आंघोळ करणार, खूप क्रेज होता आणि आत्ताही तेच आहे. आणि ह्या डेकोरेशनच्या प्लेट्स म्हणजे एवढ्या सुंदर होत्या ना, खूपच छान. आरतीच्या प्लेट मला खूप आवडल्या, फक्त तीनशे नव्याण्णवला होत्या. तर मला बनवता येतात त्यामुळे काही घेतले नाही. आणि कियानच्या फक्त ह्या स्माईलसाठी आणि ह्या एन्जॉयमेंटसाठी आम्ही मॉलमध्ये येत असतो. तो खूप जास्त एन्जॉय करतो. मॉलमधनं काही नाही, मला एक टॉप घेतला आणि आहोंना शर्ट आणि कियाननी हे टी शर्ट वेअर केलेलं ना, फक्त शंभर रुपयामध्ये घेतलेलं का चाकणच्या शनिवार बाजारमधनं. आणि सोफा ते बघण्यासाठी गेलेलो. आम्हाला सोफा कम बेड पाहिजे आणि आवडला होता हा ब्ल्यू कलरचा, तर मग ठरवलं की अशामधनं कस्टमाइज करून घेऊया. तर त्यांच्याकडनंच आता आम्ही कस्टमाइज करून घेणार आहोत. बघूया कशा प्रकारे कस्टमाइज होतं तर, आणि तुम्हालाही ते दिसेलच. मग त्यानंतर हे बघा कियान कसा एन्जॉय करतोय. आणि नंतर आलो मग आम्ही घरी. की यांची ट्रॉली घेतली सेट करण्यासाठी. स्वयंपाक वगैरे झालेला होता. म्हणलं आता रिकाम वेळात काय करावं, तर त्याचे कपडे चांगले ऑर्गनाईज करून घेऊया म्हणलं. तुम्हाला तर माहितीच आहे, कबट नसल्यामुळे असेच मी त्याचे कपडे ठेवत असते आणि तो त्याला कंटाळा आला की सगळे ऊस कटून टाकत असतो. मग सगळे मस्त असं व्यवस्थित रचून घेतले आणि छान वाटत होतं. नीटनेटकं जेवढं ठेवलं तेवढं बरं वाटतं. तसं तर माझ्या घरामध्ये सगळे कपडेच कपडे दिसतात कपाट नसल्यामुळे, तरी मी बऱ्यापैकी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत असते. सगळं सेट करून ठेवलं आणि त्यानंतर मग गेले जेवण आणण्यासाठी. आहोनी मी जेवण केलेलं, की आज झोपी गेला होता, त्याला खाऊ घातला आणि झोपी गेलेला. आणि मग सगळं रेडी वगैरे झाले, घरातले कामं वगैरे केले आणि गेले दांडिया खेळण्यासाठी. मला दांडिया इतक्या आवडतात ना खूप जास्त. मी लहान होते तेव्हापासून खेळत आलेली आणि आमच्या सोसायटीमध्ये तर प्रत्येक फेस्टिवल हा छान प्रकारे सेलिब्रेट करतात. तर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.